हाय गाईज, तर आम्ही आलो पुण्यामधल्या सुप्रसिद्ध हॉटेल जगदंबामध्ये, जिथे सुकं चिकन आणि सुकं मटण खाण्यासाठी लोकांची अलोट गर्दी असते. आम्ही हॉटेलमध्ये शिरताच आम्हाला डाव्या साईडला दिसलं स्वीट मिठाईचं दुकान. थोडं पुढे गेल्यानंतर दोन पावलावरती होतं होममेड मसाले आणि उजव्या साईडला पाहिले तर लोक खूप होती सुकं मटण आणि चिकन खाण्यासाठी. त्यामुळे वेटिंग भरपूर होती, आम्हाला टेबल मिळत नव्हते. देवदास शेठ काउंटरवरती उभा होता वेटिंगला. तोपर्यंत आम्ही थोडीशी मस्ती केली, कारण आम्ही भरपूर जण असल्यामुळे आम्हाला काही टेबल मिळत नव्हते. आणि शेवटी शेवटी आम्हाला वरच्या मजल्यावरती टेबल मिळाले. टेबलवरती डिश आल्या, डिशमध्ये काहीच नव्हतं. प्रत्येक जण रागाने बघत होता, कारण प्रत्येकाला भूक भरपूर लागली होती आणि ऑर्डर यायला भरपूर वेळ होती. तोपर्यंत अतुल भाऊने आमच्यासाठी अळणी सूप मागवलं, जे सुप्रसिद्ध आहे हॉटेलमध्ये. ते पिता पिता टेबलावरती ऑर्डर आली. आशिष भाऊ त्या ऑर्डरकडे रागाने बघत होता, कारण त्याला ते आवडलं नाही. त्यानं आलनी सूप आणि आंब्याच्या फोडीसोबत जेवण केलं. आम्हाला भूक खूप लागली होती, पोटात कावळे ओरडत होते, त्यामुळे आम्ही ऑर्डर वाढून घेतली प्रत्येक जणाने आणि त्यानंतर जेवण सुरू केलं. जेवण अगदी मस्त होतं. सुकं मटण आणि सुकं चिकन खाल्ल्यानंतर आम्ही आलो खाली, जिथे मामाची भूरगाडी आम्हाला घ्यायला आली होती. आई लहानपणी सांगायची की भूरगाडीत जायचं. आईने कधी लहानपणी भूरगाडीत नेलं नाही, त्यामुळे देवदास शेठ आता त्या भूरगाडीमध्ये बसण्यासाठी उत्सुक होता. तो लगेच गेला, पहिल्या सीटवरती बसला. त्यानंतर इथे पाठोपाठ विकास आला, मी, त्याच्यानंतर अतुल भाऊ, आशिष भाऊ, बब्या, अनोद, अजय, पीके आणि आमची सर्व मंडळी त्या भूरगाडीमध्ये बसले. सगळ्यांनी एन्जॉय केला. तुम्ही कधी भूरगाडीमध्ये बसलात का? नसेल बसलात तर बसून घ्या. तोपर्यंत बाय बाय.